पाचवं वर्ष.
किशोर दादा पाटील.
पिताजी, रिजल्ट तो कल है बोले, लेकिन बेटा तेरे बारे में मेरे को कॉन्फिडेंस है, तू फेल ही होने वाला है, इसलिए मार रहा हूं. तर असला कॉन्फिडन्स आपल्या पालकांना वाटला आपल्याबद्दल नाही पाहिजे. आणि पुढचा भाग महत्वाचा आहे. इथे मगाशी doctor Sanjay Patil, doctor TP Shinde, doctor TP Shinde sir हे शिक्षकी व्यवसायातले, ते माझ्यापेक्षा नक्कीच चांगलं बोलतील. मी वकील व्यवसायात असल्यामुळे आम्हाला बाहेर चांगलं नाही बोलतायत, कोर्टात बरं बोलतात. पु ल देशपांडेच्या भाषेत सांगायचं म्हणजे कॉम्पिटिशनला कोण घाबरतो? जसं lakh rupees per day per case, 7 lakh रुपये एका केसची एका दिवसाची फी घेतात. एक मिनिट आर्ग्युमेंट करीत तरी सुद्धा 7 लाख रुपये फी मिळते. रोजच्या 5-6 केसेस त्यांच्या ऍडमिशनला असतात, म्हणजे जवळजवळ 35.
चंद्रकांत मराठे साहेब, गौरव शैलेंद्र पाटील, चेतन अरुण पाटील, चंद्रकांत मराठे साहेब.
जे काम करतात ते कॉम्पिटिशनला घाबरायला तयार नाही. आणि म्हणून आपलं तशा या ज्या डिग्र्या आहेत, या डिग्र्या घेतल्यानंतर आयुष्यभर त्या एकदा नोकरी लागली की त्या डिग्र्या कुठे पडलेल्या असतात आपण शोधूनही बघत नाही. बरेच पालक इथे त्यांना माझं म्हणणं पटत असेल. परवा आमच्याकडे वकिली व्यवसायाचं व्हेरिफिकेशन झालं. माझे स्वतःचे सर्टिफिकेट 48 वर्ष प्रॅक्टिस झाल्यानंतर मला सापडत नव्हतं. म्हणून मग शिकायचं नाही का? शिकायचं, भरपूर मार्क मिळवायचे, मेहनत करायची, सर्व करायचं, पण जीवनातलं शिक्षण हे फार महत्वाचं आहे. विद्यार्थ्याने एखाद्या चेंडूसारखा असावं. चेंडूला जर तुम्ही एखाद्या भिंतीवरती जोरात फेकून मारलं तर तो त्याच स्पीडने बाहेर परत येतो. तर हा स्पीड आपल्यामध्ये निर्माण झाला पाहिजे. आणि म्हणून मित्र हो, नुसतं पुस्तकी शिक्षण कामाचं नाही.
मगाशी ओझरता उल्लेख निघाला, डॉक्टर संजय पाटील साहेबांनी सांगितलं की तुम्ही डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, वकील व्हा, अमुक व्हा. आज समाजामध्ये एक प्रवाद असा आहे, आपल्या लोकांचं एक वैशिष्ट्य असतं की ज्या विषयामध्ये आपल्याला अजिबात कळत नाही ना त्या विषयावर आपण जास्त बोलतो.
या टप्प्यावर आपण निर्णायक काही स्टेप्स घेतल्या नाहीत, या टप्प्यावर आपण काही निर्णय घेऊ शकलो नाही, उद्दिष्ट ठरवू शकलो नाही, तर आपलं आयुष्य हे भरकटत जातं आणि शेवटी आपल्या हाती काही एक लागत नाही. त्याच्यामुळे हा अतिशय महत्त्वाचा 10वी आणि 12वीचा सगळ्यात महत्त्वाचा असा टप्पा आहे. याच्यात तुमच्या मनाशी तुम्ही काहीतरी ध्येय ठरवणं हे खूप गरजेचं आहे. काहीतरी ध्येय आपल्या उराशी जर आपण बाळगलं, त्या ध्येयाप्रती ते साध्य करण्याप्रती मग आपण त्या दृष्टीने प्रयत्न करतो, नियोजन करतो आणि ते नियोजनाअंती आपण साध्य करत असतो. सगळ्यात महत्त्वाचा आपल्या मनातला न्यूनगंड जो आहे तो आपण बाजूला काढून ठेवायचा आहे. मी डॉक्टर होईल का, मी इंजिनियर होईल का, मी वकील होईल का, मी प्रशासकीय अधिकारी होईल का, मग त्याच्यासाठी खूप मेहनत करावी लागते, अभ्यास करावा लागतो. हा अशा प्रकारचा न्यूनगंड आपल्या मनामध्ये असतो आणि या न्यूनगंडापायी आपण त्या विषयाप्रती आपण सुरुवातच करत नाही. जर आपण सुरुवात केली नाही तर आपण उद्दिष्ट गाठू शकणार नाही. एकदा तुम्ही तुमच्या मनाशी ठरवलं पाहिजे की आपल्याला काय आवडतं, कोणत्या क्षेत्रामध्ये आपल्याला करिअर करायचं आहे, आपली आवड काय आहे. समजा पालकांनी सांगितलं इंजिनियर हो.